मोरगाव येथील वीज वितरणच्या महिला कर्मचाऱ्यावरील हल्ल्याचा नीरा येथे करण्यात आला निषेध. कर्मचाऱ्यांच्या वतीनं मृत महिला कर्मचाऱ्याला वाहण्यात आली श्रद्धांजली. बारामती तालुक्यातील मोरगाव येथे एका माथेफिरूने महिला कर्मचाऱ्यावर कोयत्याने हल्ला केला होता. यामध्ये त्या महिलेचा मृत्यू झाला. यानंतर आज दिनांक 25 एप्रिल रोजी सकाळी 11:30 वाजता पुरंदर तालुक्यातील नीरा येथील वीज वितरणच्या कर्मचाऱ्यांनी या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. संबंधित व्यक्तीवर तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली. त्याचबरोबर या मृत महिलेला श्रद्धांजली देखील अर्पण करण्यात आली. तर कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी कर्मचाऱ्यांच्या वतीनं करण्यात आली.
काल बारामती तालुक्यातील मोरगाव शाखा इथे जो भ्याड हल्ला झाला, रिंकू बनसोडे या ज्या महिला वायरमॅन आहेत त्यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला तेव्हापासून एक चिंताजनक लाट पसरलेली आहे. तसं म्हणायला गेलं तर महावितरणमध्ये बहुतांश महिला वर्ग कार्यरत आहेत. बिलिंग विभाग असू देत, टेक्निकल विभाग असू देत, तांत्रिक विभागामध्ये असू देत किंवा याच्यामध्ये बहुतांश महिला वर्ग कार्यरत आहेत. पण सध्या जे काल जो प्रकरण झालं तेव्हापासून एक चिंताजनक बाब आहे की असुरक्षितता थोडीफार प्रमाणात जाणवत आहे. तशी महिलांना महावितरणतर्फे सुरक्षितता दिली जाते. थेफ्ट ड्राईव्ह असू देत किंवा वसुली ड्राईव्ह असू देत, त्याच्यामध्ये त्यांना सुरक्षितता प्रोव्हाइड केली जाते. पण जेव्हा केव्हा कंझ्युमर असे येतील आणि तेव्हा एक कोणती सावधगिरी बाळगायची, तेव्हापासून एक असं म्हणजे कालपासून एक जरासं थोडं टेन्शन आहे की कोणाशी कसं वागावं, कंझ्युमरसोबत कसं डील करावं, या संदर्भात थोडीशी असुरक्षितता जाणवत आहे.
वितरणच्या मोरगाव शाखा कार्यालयात एक महिला भगिनी रिंकू बनसोडे यांच्यावरती लाईट बिलापोटी एका माथेफिरू ग्राहकाने हल्ला केला आणि उपचारादरम्यान त्या महिला कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला आहे. या घटनेचा आम्ही सर्व महावितरण कर्मचारी निषेध करत आहोत आणि दैनंदिन काम करत असताना महावितरण कर्मचारी कायम तणावात असतो आणि त्याच्यावरती इतर कामाचा देखील ताण असतो. तर ह्या गोष्टींसाठी ग्राहकांनी कर्मचाऱ्याची मानसिकता समजून घेतली पाहिजे. दैनंदिन काम करत असताना वेगळ्या वेगळ्या अडचणी येतात आणि ग्राहकांसोबत वादविवाद हे होत असतात, भांडणं होत असतात. अनेक ठिकाणी कर्मचाऱ्यांवरती थकबाकी वसुलीच्या काळात असेल, वीज पुरवठा खंडित झाला असेल, या दरम्यान ग्राहक रागापोटी हल्ला करत असतात. परंतु कालची घटना अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय म्हणावे लागेल. त्यासाठी आम्ही सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने ज्या व्यक्तीने हा हल्ला केला आहे त्याला अतिशय कठोरात कठोर शिक्षा आणि लवकरात लवकर शिक्षा कशी होईल या दृष्टीने पोलीस प्रशासनाने प्रयत्न करावे, हीच भावना आम्ही सर्वांच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो. आणि भविष्यात कर्मचाऱ्यांना काम करत असताना सुरक्षित वाटावे यासाठी आमच्या प्रशासनाने देखील खालच्या जे आमचे कार्यालय आहेत या कार्यालयांना देखील सुरक्षा रक्षक वगैरे जर प्रोव्हाइड करता येतील किंवा CCTV cameras वगैरे असे लावून ग्राहकांच्या किंवा आमचे जे कर्मचारी यांचे मनोबल कसे वाढवता येईल यासाठी प्रयत्न करावेत, ही भावना या ठिकाणी व्यक्त करतो.